मित्रांनो, शेतकरी उत्पादक कंपनी स्थापन केली, बिझनेस किंवा व्यवसाय काय सुरू करायचा ते सुद्धा ठरवलं, पण पैशांचं काय? मागच्या व्हिडिओ सांगितल्याप्रमाणे आजच्या भागात आपण शेतकरी उत्पादक कंपनी कोणकोणत्या पद्धतीतून पैसा उभा करू शकते याबद्दलच माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी सिद्धार्थ आणि तुम्ही बघताय Utkrishi. मित्रांनो, आता शेतकरी उत्पादक कंपनीसाठी फंड गोळा करायचा, पण त्यासाठी आपला स्वतःचा सुद्धा काहीतरी फंड असलाच पाहिजे. आपला फंड म्हणजे कोणता, तर आपल्या सभासदांनी गोळा केलेलं भागभांडवल. पण हेच सभासद आपल्याला भांडवल किंवा फंड देणार म्हणजे त्यांना काहीतरी त्यातून फायदा दिला पाहिजे आणि त्यासाठी आपण आपल्या सभासदांना इक्विटी शेअर देत असतो. मित्रांनो, जेवढं जास्तीत जास्त भांडवल या सभासदांकडून गोळा करता येईल तेवढं कंपनीसाठी चांगलं असतं, कारण तेवढाच बिनव्याजी आणि परत न करावा लागणारा फंड शासन तुम्हाला देत असतं. त्यासाठी एस एफ ए सी ही योजना सुद्धा आहे. शेवटी हा सगळा प्रपंच सभासद शेतकऱ्यांसाठीच तर चाललेला असतो, त्यामुळं त्यांचा सुद्धा फायदा महत्त्वाचाच आहे. चला, शेतकरी उत्पादक कंपनीसाठी फंड गोळा करण्याचे एक एक मार्ग बघून घेऊया. आता पैसा म्हणलं की आपल्याला एक संस्था आठवते आणि ती म्हणजे बँक. मग जर शेतकरी उत्पादक कंपनीला पैसा उभा करायचा असला तर तिथं सुद्धा बँक हा पहिलाच पर्याय ठरते. बँक आपल्याला पैसा देणार म्हणजे ते कर्जाच्या किंवा लोनच्या स्वरूपात देणार. त्यामध्ये तुमचं टर्म loan किंवा वर्किंग कॅपिटल loan अशा गोष्टींचा समावेश होतो. आता टर्म loan हे तुम्हाला असेट खरेदीसाठी मिळत असतं, म्हणजे तुम्हाला तुमच्या शेतकरी उत्पादक कंपनीसाठी कोणतं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करायचं असेल, मशिनरी खरेदी करायची असतील, त्यासाठी या प्रकारचं loan मिळू शकतं. शिवाय वर्किंग कॅपिटल हे तुम्हाला तुमच्या बिझनेस ऑपरेशनसाठी दिलं जातं. मग त्यामध्ये तुमचा रॉ मटेरियल खरेदी करणं असो किंवा शेतकरी उत्पादक कंपनी चालवण्यासाठी गरजेचा असणारा पैसा असो इत्यादी घटकांचा समावेश होतो. जर तुम्हाला बँकेकडून loan घ्यायचं असेल तर काही गोष्टी बँकाकडे मॉर्गेजसुद्धा ठेवाव्या लागतात, पण हे सुरुवातीच्या स्टेजमधल्या कंपनीसाठी लागू होतं. शिवाय बँकेकडून loan मिळवून देणाऱ्या बऱ्याचशा शासकीय योजनासुद्धा आहेत. जर तुम्हाला या शासकीय योजनेअंतर्गत loan मिळणार असेल तर मॉर्गेज ठेवायची सुद्धा झंझट नाही. पण हा तुम्हाला इथं कर्जाची परतफेड ही करावीच लागणार आहे, कारण पैसा तुम्ही बँकेकडून घेताय. शेतकरी उत्पादक कंपनीसाठी पैसा उभा करण्याचा दुसरा मार्ग म्हणजे शासकीय योजना. पण आता शेतकरी उत्पादक कंपनीसाठी पैसा उभा करण्याची स्पेशल अशी कोणती स्कीम नाहीये. तुम्ही ज्या गोष्टीसाठी पैसा उभा करायचा किंवा कर्ज घ्यायचा म्हणताय त्या अंतर्गत शासनाच्या वेगवेगळ्या स्कीम असतात. समजा तुम्हाला गोडाऊन किंवा वेअर हाऊस उभारण्यासाठी पैसा उभा करायचा असेल तर शासनाची नाबार्ड अंतर्गत ग्रामीण भंडारण योजना नावाची एक योजना आहे. त्या योजनेला अप्लाय करून तुम्ही वेअर हाऊससाठी loan घेऊ शकता. आता या वेअर हाऊससाठी loan कसं मिळवायचं, अर्ज कुठं करायचा, पात्रता काय, या सगळ्या बाबी जर समजून घ्यायच्या असतील तर Utkrishi चॅनलवर त्याचा व्हिडिओ पब्लिश झाला आहे, तिथं जाऊन तुम्ही बघू शकता किंवा वरती आय बटनावर क्लिक करून सुद्धा तुम्ही बघू शकता.
जसं कृषी यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना कृषी अवजारं घ्यायला अनुदान मिळतं, तसंच शेतकरी उत्पादक कंपनीसुद्धा अवजारे बँक अंतर्गत अनुदान मिळत असतं. त्या योजनेचा फायदा घेऊन तुम्ही विविध अवजारे खरेदी करू शकता आणि तुमच्या सभासद शेतकऱ्यांना ते भाडेतत्वावर वापरायला सुद्धा देऊ शकता. या अंतर्गत हे यंत्र अवजारे खरेदीला साठ टक्क्यांपर्यंत सबसिडी सुद्धा मिळते. त्यामध्ये तुमच्या वाहतुकीसाठी लागणाऱ्या वाहनांचा सुद्धा समावेश होऊ शकतो. आता तुम्हाला वाटेल की व्हिडिओला तर नाव दिलं पैसा कसा उभारायचा आणि इथं शासकीय योजनांचा पाढा वाचायचं काम सुरू आहे, पण शेतकरी उत्पादक कंपनीला डायरेक्ट पैसा उभा करण्यापेक्षा ज्या कामासाठी पैसा उभा करायचा आहे त्यासाठी सबसिडी मिळते आणि अप्रत्यक्षरित्या हे पैसा उभा केल्यासारखंच आहे. आणि ही सबसिडी असल्यामुळं तुम्हाला तो पैसा वापस सुद्धा करावा लागत नाही. किंवा तुम्हाला जर जास्त मोठ्या प्रमाणात पैसा हवा असला तर योजनेच्या अंतर्गत तुम्हाला बँक अशा योजनेसाठी loan सुद्धा देते, तेही बिना मॉर्गेज. यासाठी शासनाची C G T M S C नावाची योजना आहे, ज्याबद्दल आपण अनेक व्हिडिओमध्ये माहिती घेतलेली आहे. शेतकऱ्यांसाठी आणि शेतकरी उत्पादक कंपनीसाठी सर्वात महत्त्वाची ठरणारी संस्था म्हणजे नाबार्ड. या नाबार्ड अंतर्गत एकतर तुम्हाला loan तर मिळतंच, शिवाय वेगवेगळ्या प्रकारच्या सबसिडी योजना सुद्धा नाबार्ड पुरवतं. त्यामुळं नाबार्डकडून सुद्धा मोठ्या प्रमाणावर शेतकरी उत्पादक कंपनीला पैसा उभारता येतो. आता पैसा उभा करण्याचं आणखी एक कारण म्हणजे शेतकरी उत्पादक कंपनीला प्रोसेसिंग युनिट किंवा काही प्रकल्प उभा करायचा असेल तर त्यासाठी सुद्धा पैसा लागतो आणि हा पैसा उभा करण्यासाठी शासनानं मॅग्नेट योजना सुद्धा सुरू केलेली आहे. या योजनेबद्दल माहिती पाहिजे असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा. प्रधानमंत्री किसान संपदा योजना या योजनेअंतर्गत सुद्धा तुम्हाला फूड प्रोसेसिंगसाठी अनुदान प्राप्त करून घेता येतं. तुमच्या प्रोजेक्टच्या कॅपिटलसाठी जर तुम्ही कोणती सबसिडी हवी असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही P M F M E या योजनेतून अर्ज करू शकता. त्या योजनेची माहिती सुद्धा आपल्या Utkrishi यूट्यूब चॅनलवर पब्लिश केली आहे, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता. आपेडाच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही वेगवेगळ्या स्कीमचा लाभ घेऊ शकता. तर तुम्हाला कृषी उत्पादनांचं एक्सपोर्ट करायचं असेल तर अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत सगळं सहाय्य या आपेडाकडून मिळवता येतं. शिवाय यातून तुम्हाला नफा होईल तो वेगळाच, वरून शासन तुम्हाला यासाठी इन्सेंटिव्ह सुद्धा देतं. त्यामुळं शेतकरी उत्पादक कंपनीसाठी पैसा मिळवण्याचं हे एक चांगलं साधन समजलं जातं. मित्रांनो, शेतकरी उत्पादक कंपनी ही कोणत्या कोणत्या पद्धतीने पैसा उभा करू शकते याची माहिती आजच्या भागात आपण घेतली. शेतकरी उत्पादक कंपनीला डायरेक्ट पैसा उभा करण्याचे मार्ग कमी असले तरी देखील अप्रत्यक्षरित्या वेगवेगळ्या स्कीमच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर शेतकरी उत्पादक कंपनीला पैसा उभारता येतो, जो सबसिडीच्या स्वरूपात असल्यामुळं परतफेडीची सुद्धा आवश्यकता नसते. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये वाचायला नक्कीच आवडेल आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलसोबत जोडून राहा आणि हो, चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय जवान जय किसान.